MangalPandey. एकोणवीस जुलै अठराशे सत्तावीस एक साधा दिवस, पण याच दिवशी इतिहासाचं पान हलकच फिरलं आणि जन्म झाला एक अशा क्रांतीवीराचा ज्याच्या आवाजाने ब्रिटिश साम्राज्याच्या तख्ताला हादरवून सोडलं आणि तो आवाज होता MangalPandey यांचा. भारतीय स्वतंत्र लढ्याचे पहिले वीर, बंडखोरीची पहिली ठिणगी, देशासाठी प्राण अर्पण करणारे पहिले क्रांतिकारक. स्वतंत्र भारताचा तो स्वप्नवत प्रवास जो सुरू झाला होता एका गोळीने, गोळी जी इंग्रजांच्या छातीत धडकली पण भारताच्या हृदयात आवाज उठवून गेली. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न, बरकापूर छावणी, दुपारची शांतता आणि अचानक एक स्फोटक आवाज आला आणि समजलं की मंगल पांडेंनी ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यावर गोळी झाडली. ही केवळ एक गोळी नव्हती, तर ही एक पहिली हुंकार, पहिली बंडाची लाट, जिच्यापासून जन्माला आलं अठराशे सत्तावन्नचं पहिलं स्वतंत्र युद्ध. पाशवी ब्रिटिश सत्तेला धक्का देणारे पहिले शिपाई म्हणजे MangalPandey. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यावर गोळी झाडल्यानंतर MangalPandey यांनी आपल्याच बंदुकीतून स्वतःला गोळी मारून शहीद होण्याचा प्रयत्न केला, कारण ते म्हणाले, माझा जीव मी देईन पण ब्रिटिशांच्या हाती नाही. पण त्यांना पकडण्यात आलं, न्यायालयात उभं केलं गेलं. शरीर थकलं होतं पण मन झगमगत होतं. कोर्टाने फाशी सुनावली. आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नचा तो दिवस जेव्हा फाशीच्या फळीवर चढताना त्यांच्या डोळ्यात घाबरले पण नव्हतं तर चैतन्य होतं. शेवटच्या क्षणी त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की मी कोणाचं नाव घेणार नाही, माझा बंड हा माझा आहे. आणि त्यांच्या पायाखालचा आधार काढून घेतला गेला आणि त्या क्षणी एक शरीर लटकत होतं, पण एक विचार, एक पेटती चिंगारी संपूर्ण भारतात पेट घेत होती. आज आपल्याला मोकळा श्वास घेता येतो कारण कोणी एक जण आपल्यासाठी श्वास थांबवला होता. चला, आज या पवित्र दिवशी आपण सर्व मिळून त्या वीराला अभिवादन करूया ज्याने आपल्यासाठी गुलामी मोडून स्वातंत्र्याचं स्वप्न दाखवलं.